हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अद्वैत आणि नैनाचं लग्न होतं आहे आणि सध्या घरांम घरात खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि आता माझ्यासोबत अद्वैत आहे, पण त्याच्या एंगेजमेंटच्या आउटफिटमध्ये आहे आणि लग्नाची इकडे अ, हल चहलपहल सुरू आहे. अक्षर, कसं वाटतंय जेव्हा लग्नाचं शूट एकदम रिअल लग्नासारखं शूट होतं जेव्हा मालिकेमध्ये, आणि ते पण दुसऱ्यांदा की नाही ह्या ह्या मालिकेत पहिल्यांदा, पण तरी स्वाभिमानचं शूटही इथे झालं होतं.
या मालिकेत पहिलं
मेमरीज परत
मेमरीज आहेत. आणि मी म्हणजे प्रवाहाची आता तिसरी मालिका, तिसरं लग्न आम्ही इथे करतोय. मला वाटतं आराधना नावाची जी मालिका केली होती मी मी आणि अपूर्वा नेमळेकर आमचं इथेच झालं होतं. त्याच्यानंतर स्वाभिमानमध्ये झालं आणि आता तिसऱ्यांदा. पण एक्साइटमेंट म्हणजे प्रत्येक क्षणी तीच अशी असते की कारण प्रत्येक शो हा नवीन असतो आणि त्या जर्नीमध्ये लग्न हा टप्पा येतोच, तोपर्यंत स्टोरी पुढे जात पण नाही. आणि प्रेक्षकही खूप उत्सुक असतात की लग्न बघायला आवडतं आणि लग्नानंतरच्या स्टोरीज त्यांना आवडतात. त्याच्यामुळे तीच एक्साइटमेंट आहे माझ्याही मनात की आता हे पहिलं प्रेम आहे, पहिलं लग्न आहे असं मी कन्सिडर करून काम करतोय.
संगीतच्या वेळेला आपण भेटलो होतो, कसं झालं सगळं शूट पार पडलं का व्यवस्थित?
फर्स्ट क्लास झालं. म्हणजे मला अजिबात अपेक्षा नव्हती माझ्याकडून, स्वतःकडून की इतकं फास्ट फास्ट ते होईल, क्विक होईल. कारण खूप क्रायसिसमध्ये आम्ही होतो, कारण शूट खूप हेक्टिक होतं आणि सगळ्यांचीच कोरिओग्राफी सुरू होती, सगळेच जण परफॉर्म करणार होते आणि प्लस लग्न वगैरे हे सगळं काम, एक लाईट्स पण लागल्या, <laughs> त्यामुळे चांगलंच झालंय ते.
लाईट पण अ, आता सगळी घरां चांदेकर तर फुल एक्सायटेड आहेत, पण आत्ता आम्ही प्रोमो जो पाहिला ना, त्यांनी धुमाकूळ घातला सोशल मीडियावर. म्हणजे जेव्हा त्याला कळतं कला ही हिची बहीण आहे की नाही हे समजणार की नाही, याबद्दल जरा एक स्निक पिक काय द्यायला आवडेल आणि काय ट्विस्ट घडणार आहे?
प्रोमो बघितलाच आहे लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना हा अंदाज आहे की आता पुढे काय होणार आहे. आणि शेवटी नियती पण तुम्हाला अनेकदा संकेत देतच आली आहे की काय होणार आहे. तर तसं होतंय असं आपण गृहीत धरूयात आता. आणि त्या हिशोबाने मी म्हणतो काय नाही, आता इथून पुढे रोलर कोस्टर राईड असणार आहे, तोडफोड असणार आहे, मारामारी असणार आहे आणि म्हणजे भांडणं तर कॉन्स्टंट असणारच आहे. आणि बघूयात ते नातं फुलतं की नाही, काय होतं त्याचं आणि काय त्याच्यामधली ती गंमत आहे. मी पण एक्सायटेड आहे म्हणजे ते सगळं अनुभवायला.
सगळे एक्सायटेड आहोत कारण का नुकताच प्रोमो आला आणि आता काहीतरी ट्विस्ट घडणार आहे ह्याची सगळ्यांना आम्हाला अ, उत्सुकता आहे. पण अक्षर, मालिकेत लग्न होत आहे, पण खऱ्या आयुष्यात तुझा काय से आहे लग्न आणि ह्या सगळ्या गोष्टी?
मुळात मी आधी पण बोललो एका इंटरव्ह्यूमध्ये की मला आत्ता असं वाटत नाही आहे की मी वयाच्या या टप्प्यात आहे. मला एकाने म्हटलं की वयाचं म्हणजे तू काय म्हातारा झालायस का, तसं नाही आहे. एक चोवीस किंवा वीसच्या वरती, बावीस तेवीस चोवीस हे वय असतं आपलं लग्नाचं आणि आता माझं वय आहे सदोतीस, मला सांगायला काही वाटत नाही त्याबद्दल. पण मला असं वाटतं की आत्ता लग्नाचा विचार माझ्या मनात इतकं येणार नाही, कारण पहिलं प्रेम वगैरे ह्या सगळ्या फेजेसमधनं मी पुढे आलेलो आहे आणि एक लग्नही करून झालेलं आहे.
आणि विथ ड्यू रिस्पेक्ट दोघांनी आम्ही जो निर्णय घेतला त्याच्यातून आम्ही वेगळे झालो, दोघांचंही बरं चाललं आहे आणि दोघांचाही डिसिजन होता तो. त्याच्यामुळे आता परत त्या गोष्टीचा विचार करण्याची वेळ नाही आहे ही, कारण काम चालू आहे कॉन्स्टंटली, लोकांचं प्रेम मिळतं आहे, कंटिन्युअसली प्रेक्षक प्रेम करतायत आणि मला ते मिळालं आहे आता आयुष्यात की कामात जे रमणं असतं ना त्याच्यात मी खूप एन्जॉय करतो आणि तेच माझं लग्न आहे असं मी समजतोय.
ॲक्च्युली क्लॅरिटी ऑफ थॉट्स येणं खूप गरजेचं आहे आणि आत्ताच्या पिढीला पण. अ, जेव्हा आपण बघतोय की लोकांचा विश्वास उडतोय या संस्थेवरनं, पण तुझ्याकडनं तू काय एक टिप किंवा एक कानमंत्र काय द्यायला आवडेल प्रेक्षकांना, जे खूप क्लॅरिफिकेशन नसतं लोकांना की काय करायचं आहे पुढे आणि कसं स्टेबल राहायचं आहे?
मला असं वाटतं की दोघेही म्हणजे दोन्ही इंडिव्हिज्युअल्स जे आहेत, नवरा आणि बायको, दोघेही हे इक्वली इंडिपेंडंट आहेत आणि ते तसं असावं असं मला वाटतं. आणि आजची आपली पिढी किंवा आजचा काळ हेच सुचवतंय कायम की स्वाभिमान या मालिकेतून काय शिकायला मिळालं की मुलीने तिचं करिअर करावं आणि असं होतं पण. आणि म्हणजे जे ज्या मालिका मी करतो त्याचा प्रभाव माझ्यावरही होतो आणि ते माझे विचार त्याही आधी होते, म्हणजे शांतनूचे जे विचार होते तेच माझेही विचार होते की मुलीला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे आणि तिने तिचं करायला पाहिजे. पण लग्न आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण बघतो महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा, बऱ्याच ठिकाणी मुलींना म्हणा, सुनांना म्हणा, काम करू नका वगैरे हे जे होतं ते मला मुळात पटत नाही. आणि मला हवं आहे की दोघांनी इंडिपेंडेंटली जगावं, दोघांनी पार्टनरशिप ती असावी असं मला वाटतं कुठल्याही लाईफमध्ये. म्हणजे जे काही चॅलेंजेस येणार आहेत त्याला फेस करत करत त्याच्यातून इव्हॉल्व्ह होत जाणं हे मी बिलीव्ह करतो आणि मला वाटत नाही असं की ते शक्य होईल आता इथून पुढे.
मला असं वाटतं अद्वैतही तसाच विचार करणारा मुलगा आहे. तर आता नैनाशी लग्न होत आहे की कोणा इतर मुलीशी, आता बघूया ते.
<laughs> हां, म्हणजे ते माहिती नाही आहे आता अजून कुणाशी होणार आहे, पण हा ऑप्शन्स दोन आहेत आता हे प्रोमोमुळे कळलेलं आहे.
पण तरी खूप धमाल घडणार आहे एपिसोड्समध्ये. म्हणजे लग्न म्हटल्यावर साधारणपणे तर गोष्ट तीच असते, पण ह्या लग्नात काहीतरी वेगळं घडणार आहे का?
वेगळं घडणार आहे या लग्नामध्ये, म्हणजे काय म्हणतो अपसाईड डाऊन होणार आहे स्टोरी पूर्ण. आत्तापर्यंत जे कॉन्ट्राडिक्टरी कॅरेक्टर्स होते, एकमेकांशी सतत भांडत होते, त्यांना जर एका कॉन्फ्लिक्टमध्ये टाकलं लग्नाच्या आणि एकत्र राहा आणि संसार करा असं जर सांगण्यात आलं तर ते काय होईल हे बघण्यासारखं आहे आणि खूप गंमतशीर असणार आहे.
Thank you so much Akshar, नेहमीप्रमाणे खूप छान गप्पा मारल्यास. आणि आता तुमचे वेडिंग आउटफिट्स काय आहेत आणि ही सगळी धमाल बघायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. प्रेक्षकांना काय अपील करेल अद्वैत किंवा लग्नाचं आमंत्रण काय देईल?
अद्वैत आणि नयनाच्या लग्नाला नक्की या, पण तिथे काय होणार आहे याच्यासाठी तयारीने या. <laughs>
Thank you so much. Thank you.